Audio Jungle.
झाले बरं का आज मीटिंग सहा तारखेला किंवा सात तारखेला सुटते आपलं बीबीसी.
अहो साहेब, तो राहतच नाही, पाक जळून जाते साहेब. अहो आपली पंधरा तारखेला पाणी यायचं, पंधरा गेली, वीस गेली, पंचवीस गेली, तीस गेली.
तुमचं सगळं बरोबर आहे, पण खाली
आता तुम्ही पाच आणि सहा सांगायला कसं काय राहते मला सांगा साहेब. पाणी
पाच सहा नाही, सात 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 तारखेला सकाळी सुटते आपल्याकडे, खरी फिक्स तारीख.
कसं सांगा बरं, असं कसं तुम्ही करला का आमच्यावर अन्याय करला? आमचे आम्ही पैसे भरत नाही का?
नाही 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 ऐका की हे पाणी सोडायचा अधिकार मला नाही, हे ठरलेलं आहे.
नाही नाही तुम्हाला म्हणत नाही, पण तुमचं काम आहे ना रोटेशन प्रमाणे. आता आमचं रोटेशन असताना तुम्ही कुरुलची तिसरी पाळी काढली, मोहोळला परत सोडा लागला, मग कसं
तिसरी तिसरी नाही तिसरी नाही ऐका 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 कुरुलला काय झालं होतं, कॅनल फुटला होता चाळीस किलोमीटरमध्ये, मग आहे तर दुसऱ्या दुसरी पाळी तिथे घेतली. आता मोहोळ चार पाच होत होते आणि सोलापूर एक चार होत होते. आपल्याला सात तारीख दिली, सातला सकाळी चालू करू, पाणी कमी पडत नाही.
साहेब? हे थोडासा अन्याय झाल्यासारखं वाटत नाही का तुम्हाला?
हो मला वाटतंय सगळं, पण आता कसं आहे, हे सगळे धोरणं अक्कलकोटच्या आमदारांनी लावून धरला विषय हा, देवेंद्र फडणवीस पण विषय गेला आणि सोलापूरला पाणी चाललंय, अक्कलकोटला पाणी चाललंय. मला सांगा कुणाचं कॅनल चालू आहे सगळं फ्रॉड
अहो आपल्या तालुक्यातले आमदार आपल्या तालुक्यातले आमदार काय झोपले ती हो, त्यामुळे काय आता काय बोलायचं मला सांगा.
<laughs> ते ते सगळं राजकारण चाललंय. एवढं तर आम्हालाही कळते की आता तीन हजार क्युसेक्स पाणी सोडलं जाते की इथे येते किती खाली दोनशे क्युसेक्स.
अहो लोक काय झालं साहेब, तुमचं पाणी आहे म्हणून लोकांनी ऊस फोडले ती, विहिरीला पाणी नाही ती, ज्याची खालची रान आहे ती त्यांची आता वापे रान आहे ती ते ठीक आहे, ज्याचं उचल पाणी आहे, ज्याला कॅनलच्या वर आहे ती किंवा हलकी रान आहे ती ती रानं जळा लागली ना साहेब, ऊस जळा लागली.
हो बरोबर आहे. हां नाही सगळं सगळं बरोबर, आम्हालाही वाईट वाटतं, पण आता करणार काय.
वर्षभर सांभाळून तुम्ही दोन आणि तीन पाणी देऊन ही आम्हाला शेवटच्या पाण्याला तुम्ही आचका द्यायला लागल्यावर म्हणल्यावर आम्हाला आत्महत्या करण्याशिवाय पर्यायच नाही साहेब. आता
ऐका की झाला विषय, दुपारी मिटिंग होती पाणी संस्थेची, आपल्या ते दत्ता भुसे वगैरे ते परसाळकर बचुटे झाली तिथे चर्चा. तर ते सेक्रेटरीने काय सांगितलं माहिती आहे का सोडल साहेबांनी, की उजनीचं पाणी ऊसासाठी नाही,
मान्य आहे ना, मान्य आहे की होय ना.
त्या भाषेत <laughs> फक्त आठमाही प्रोजेक्ट आहे, आठमाही प्रोजेक्ट आहे, ऊसासाठी नाही.
मग मग तो हा मान्य आहे, सगळं मान्य आहे, पण तुम्ही आठ फॉर्म भरून घेताना घेताय ना ऊसाचं भरून.
त्यामुळे कसं आता नाही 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 फॉर्म घेतला म्हणजे गॅरंटी नसते पाण्याची बरं का.
आम्ही कुठे म्हणतोय गॅरंटी नसते ना वा.
कसं आहे शासनाची धोरणाची पॉलिसी आहे.
हाय आहे उजनीत म्हणून पाणी तुम्ही जाहीर केलेलं पाणी आहे ना साहेब, त्याच्या हिशोबाने सगळं शेतकऱ्यांनी नियोजन केलेलं आहे ना.
हो सगळं बरोबर आहे. ऐंशी दिवसाचा प्रोग्राम केला, ऐंशी दिवस पाणी मिळणार आहे, पंचवीस मे पर्यंत पाणी राहणार आहे.
हा मग
पाणी मिळते आपलं आपलं एक पाच सहा दिवस कळतं.
आपण पाणी आज आजची कंडिशन काय पंधरा मायनस आहे, पंधरा टक्के.
हो बरोबर की.
हा
आता दररोज कसं होत आहे, जास्त कमी होणार नाही आता इथून पुढे पाणी. आता सोलापूर बंद झालं, बोगद्यातलं आता कमी झालंय, दहीगाव बंद झालं, शिनामाडा बंद झालं, सगळं बंद आहे. फक्त आपला कॅनल चालू आहे.
सगळं बंद आहे ना, इकडं अक्कलकोट चालूच आहे, बंदच नाही
नाही नाही नाही नाही आज बंद करणार संध्याकाळी बारा वाजता. उद्या उद्या सोलापूर होत आहे चालू, तीन दोन तीन दिवस सोलापूर संपते, परत मोहोळ चालू होतं, मोहोळ चालू की नाही आपलं चालू आपण.
साहेब. उरकून घ्यावं लागतं हे.
आता काय करू शकत नाही.
हा
आम्हाला वाटते की आज चालू करा, पण आता करणार काय सांगा की सगळं वरच्या लेवलचा विषय आहे.
नाही नाही, पण तुम्ही वर पोचवलं पाहिजे ना लोकांच्या भावना शेतकऱ्याच्या.
हो, आज आज नाही ऐकायचं का, आज जत्रा कारखान्याचे चेअरमन बीबी जाधव आणि तिथे सत्याऐंशी लोक आले होते.
हा
आपल्या दहा पाण्यापासून तिथे चेअरमन वगैरे आले होते.
हा
जवळपास सत्याऐंशी लोकांनी त्याचा कालवा केला आम्ही.
हा
आणि त्यावेळेस कुठं सात तारीख दिली आपल्याला, नाही अजून तारीख देत नव्हती आपल्याला.
सात तारखेची आठ तारख तारीख करू नका म्हणजे झालं.
नाही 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 सात तारखेनंतर जात नाही, सात तारखेला आपण सकाळी चालू करू.
हा हा ठीक आहे ठीक.
चालेल, ठीक.